महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष दादा.
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक हे असं म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा कधीसारखं काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे तुम्हाला.
हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपलं महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
आणि नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.